जोगेवाडी येथील शामराव दत्तात्रय राठोळ वय पंच्याहत्तर हे नेहमीप्रमाणे गुरुवारी सकाळी वैरण आणण्यासाठी त्यांच्या राठोळ नावानं परिचित असलेल्या शेतामध्ये गेले होते. वैरण कापून भारा बांधून डोक्यावरून घेऊन येत असताना पाय घसरून पडल्यानं ते बेशुद्ध झाले होते. शेतकऱ्यांनी त्यांना उचलून आणत मुदाळ तिट्टा इथल्या खाजगी दवाखान्यात दाखल केलं, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. घटनेची नोंद राधानगरी पोलिसात झाली आहे. सोळांकूर ग्रामीण रुग्णालयात उत्तरीय तपासणी करण्यात आली. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, सून, दोन विवाहित मुली, नातवंड असा परिवार आहे. जोगेवाडी गाव उंच डोंगरावर वसलंय. या गावातील लोकांचा दुग्ध व्यवसाय हा मुख्य व्यवसाय आहे. दूध व्यवसायासाठी जनावरांना वैरण ही डोक्यावरूनच घेऊन यावे लागते. शामराव राठोळ हे लहानपणापासूनच डोक्यावरून वैरण आणत होते. वयाच्या पंच्याहत्तरीतही त्यांच्या डोक्यावर वैरणीचं ओझं होतं. त्यांच्या आयुष्याचा शेवटही वैरण घेऊन पडल्यानं झाला. त्यामुळं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.